डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नवरत्न सारीज आणि रेडीमेड मार्ट या दुकानाला ग्राहकांची पहिली पसंती मिळत असून येथे लहानांपासून मोठ्या स्त्री आणि पुरुषांसाठी विविध प्रकारच्या व्हरायटीज उपलब्ध आहेत. असंख्य व्हरायटी असल्यामुळे ग्राहकांचा ओढा नवरत्न सारीज अँड रेडीमेड मार्ट या ठिकाणी आहे. भव्य चार मजली इमारत असल्याने येथे विविध प्रकारच्या व्हरायटीज उपलब्ध आहेत. पहिल्या मजल्यावर पुरुषांसाठी विविध प्रकारच्या रेडीमेड कपड्यांची भव्य रेंज उपलब्ध असून ग्राहक आपल्या पसंतीने येथे कपडे खरेदी करत आहेत. दुसऱ्या मजल्यावर महिलांसाठी सुद्धा विविध प्रकारच्या व्हरायटीज उपलब्ध असून यामध्ये घागरा, लेहंगा, जीन्स, वेस्टर्न टॉप अशा विविध प्रकारच्या व्हरायटीज उपलब्ध आहेत. तिसऱ्या मजल्यावर महिलांसाठी प्रिंटेड साडी, वर्क साडी अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या साड्यांची उपलब्धता आहे. त्याचबरोबर चौथ्या मजल्यावर खास महिलांसाठी जरीचे शालू, इरकल, पैठणी, कांजीवरम, बनारसी अशा विविध साड्यांची उपलब्धता आहे. याचबरोबर विनम्र कामगार असल्याने ग्राहकांची पसंती नवरत्न साडी आणि रेडीमेड मार्टला मिळत आहे.